घरात कासव ठेवल्याने नेमकं काय घडतं? कासव ठेवण्याचे काय फायदे आहेत? कासव ठेवण्याची योग्य दिशा संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर अगदी छोटासा व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओला एक लाईक अवश्य करा व चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. घरात कासव ठेवल्याने नक्की काय घडतं? घरात कासव ठेवणं खरंच शुभ असतं का? तर तुमच्या देखील मनामध्ये बऱ्याच वेळा हा प्रश्न प्रत्येकाच्याच येतो की कासव ठेवल्याने नेमकं काय घडतं? तर कासव नेमकं कोणत्या दिशेला ठेवावं, याचे काय परिणाम होऊ शकतात? आजच्या व्हिडिओमध्ये आपण घरात कासव ठेवण्यामागचे काय फायदे आहेत, योग्य दिशा कोणती आहे, योग्य प्रकार काय आहे आणि कोणत्या चुका कासव ठेवताना टाळाव्यात याची सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. मित्रांनो, आपण बरेच वेळा घरामध्ये आपल्या कासव आणून ठेवत असतो. तर कासवाचे धार्मिक महत्त्व खूप आहे. मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मात कासव अत्यंत पवित्र आणि शुभ मानले जाते. धार्मिक ग्रंथानुसार प्रभू विष्णूंचे दुसरे अवतार कूर्म अवतार म्हणजेच कासव आहे. असंही म्हटलं जातं की जिथे कासव असतं तिथे त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास सदैव असतो. अशा घरातून माता लक्ष्मी कधीच निघून जात नाही. म्हणूनच घरात किंवा ऑफिसमध्ये कासव ठेवलं जातं, जेणेकरून सकारात्मक ऊर्जा वाढावी, हा त्यामागचा एक शुभ हेतू असतो. पण मित्रांनो, लक्षात ठेवा, कासव ठेवल्याचा फायदा तेव्हाच होतो जेव्हा कासव अगदी योग्य दिशेला आणि योग्य पद्धतीने ठेवलं जातं. जर तुम्ही घरामध्ये कासव ठेवताना चुकीच्या दिशेला ठेवलं, कासव चुकीच्या प्रकारचं कासव जर तुम्ही घरामध्ये ठेवलं तर तुम्हाला लाभाऐवजी अशुभ परिणाम देखील होऊ शकतात किंवा भोगावे लागू शकतात. घरात कासव ठेवल्याचे काय फायदे आहेत? तर कासव योग्य दिशेला कासव ठेवल्यास धनप्राप्तीचे मार्ग खुलतात, आर्थिक अडचणी अडथळे दूर होतात आणि आपल्या घरात सुख शांती नांदते. कुटुंबातील सदस्यांना दीर्घायुष्य लाभते, आजारांपासून संरक्षण मिळते, मुलांच्या नोकरीमध्ये, परीक्षा आणि व्यवसायात यश मिळते. वाईट नजरेपासून आपल्या घराचे रक्षण होते.
धनासाठी क्रिस्टल कासव हा सर्वात उत्तम मानले जाते. कासव ठेवण्याची योग्य दिशा काय आहे? तर मित्रांनो, उत्तर दिशा ही कासवासाठी सर्वात महत्त्वाची दिशा मानली जाते. तर मित्रांनो, तुमच्या घरात किंवा ऑफिसमध्ये जर कासव असेल तर उत्तर दिशेला ठेवल्यास पैसा घरामध्ये टिकून राहतो, उत्पन्न वाढते आणि आपला एखादा उद्योग व्यवसाय असेल तर उद्योग व्यवसायामध्ये प्रगती होते. तर हे कासव ठेवण्याचे अनेक शुभ फायदे होतात. व्यवसायासाठी कासव कसे ठेवावे? जर तुम्हाला व्यवसायात वाढ हवी असेल, प्रगती हवी असेल तर धातूपासून बनवलेले कासव घेऊन या. तर हे कासव पाण्याने भरलेल्या वाटीमध्ये ठेवा. तर कासव ठेवताना ही गोष्ट लक्षात ठेवा आणि उत्तर दिशेला तोंड करूनच कासव ठेवा. असं केल्यास तुमच्या जे काही तुम्ही व्यापार उद्योग करत आहात त्या व्यापारात वृद्धी आणि लक्ष्मी स्थैर्य दोन्ही मिळते. आपल्या वास्तुशास्त्रानुसार बेडरूमसाठी महत्त्वाचा नियम आवर्जून लक्षात ठेवा. जर तुमच्या घरात उत्तर दिशेला बेडरूम असेल तर पाण्याने भरलेल्या वाटीत कासव चुकूनही ठेवू नका. त्या ठिकाणी फक्त धातूचे कासव ठेवा. ही गोष्ट आवर्जून लक्षात राहू द्या. फेंग सुईनुसार बेडरूममध्ये पाणी ठेवणं अत्यंत अशुभ मानलं जातं. फेंग सुईनुसार कासवाचे महत्त्व. फेंग सुईनुसार कासव हे दीर्घायुष्याचे प्रतीक मानले जाते. तसेच स्थैर्य आणि प्रगतीचे चिन्ह, नकारात्मक ऊर्जेला दूर ठेवणारे कासव मानले जाते. मित्रांनो, म्हणूनच कासव आपल्या घरात किंवा ऑफिसमध्ये ठेवणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. तर मित्रांनो, यावरून निष्कर्ष काय? तर मित्रांनो, कासव घरात ठेवलं तर नक्कीच त्याचे फायदे आपल्याला मिळतात, पण फक्त योग्य प्रकारे आणि योग्य दिशेला ठेवल्यासच हे फायदे तुम्हाला मिळतील. मित्रांनो, जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला एक लाईक अवश्य करा व आपल्या मराठी रोहिणी किचन चॅनलला सबस्क्राईब देखील जरूर करा आणि उपयुक्त व्हिडिओ तुमच्या मित्र परिवारासोबत, बहिणींसोबत जास्तीत जास्त शेअर देखील नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. चला तर मग भेटू अशाच पुढील एखाद्या नवीन विषयासह.
एखाद्या आध्यात्मिक माहितीसह. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे पुन्हा एकदा आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्रीकृष्ण. जय माता लक्ष्मी. जय श्रीराम. धन्यवाद.